नमस्कार मंडळी, तर फायनली तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये बोलले होते की उद्याच्याला माझ्यासाठी स्पेशल असा दिवस आहे जो की मी वर्षानुवर्ष वाट बघत असते, तर तो दिवस म्हणजे आमच्या मांजरीची जत्रा. सो आता आम्ही आलोय मांजराई देवीच्या दर्शनाला. तर इकडे आहे मांजराई देवीचं मंदिर, तुम्ही जत्रा बघू शकता. तुफान गर्दी आहे तरी पण आलोय. तर शंभू, मम्मी, पप्पा आणि मी. सो चला. सो आता आम्ही आलोय मांजराई देवीच्या मंदिरात देवीची ओटी भरायला, जे की वर्षातनं एकदा जत्रा असते आणि ओटी तर भरली पाहिजे. तर मंदिरात डेकोरेशन भारी मस्त केलंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गर्दी तर एवढी आहे ना, फुल जाम गर्दी आहे, एवढी मोठी लाईन लागली आहे. चला, कितनी खुशी ये, इतनी खुशी हुई है. <laughs>
ही गँग तिकडं कुस्त्या चालू आहेत आणि इकडं दर्शन घ्यायला पैलवान सगळे. काय बोलतोय काय माहिती. दर्शन घ्या दर्शन. बाबांचं मस्त वाजवायचं चाललंय आणि ह्याला जाईल तिकडं फॅमिली भेटत असते, जाईल तिकडं कोण ना कोणतरी भेटतच असतं.
शॉपिंगला सुरुवात आता घेतलं हे गळ्यातलं, आणि जत्रेत गेलं म्हणजे शॉपिंग केलीच पाहिजे. गळ्यातलं कानातलं खंडीभर गोळा केलं पाहिजे, विषयच येत नाही. शंभूचं चाललं, तिला घेतलं, मला कधी घेणार. तर इथं होता कुस्त्यांचा कार्यक्रम आणि आम्ही शॉपिंग करत बसलो. सो कुस्त्या संपल्या. घाबरट एक घाबरट नाही आला आहे ना शंभू, आपण दोघं चाललोय ना, एक घाबरट नाही आला. खूप हॅपी ना
मम्मी, पहिले जत्रा होती बघ मागच्या वर्षी, तेव्हा एवढी गर्दी नव्हती ना.
हा, नव्हती नव्हती, आज खूप गर्दी.
आता लयच आहे.
घाबरट शंभू, कोणतरी घाबरट आहे खाली बघ, घाबरट घाबरट रे.
वाव, शंभू किती भारी ना. आपण बघ किती वरती आलोय है ना. सगळ्यात वर आपणच आहे, सगळ्यात वर आपणच आहे ना टॉपला.
पप्पा काय करू? अरे नाही, ते होते ना टॉपला.
अरे आपण जाणार आहे ना मग तिकडे.
जा तिकडं.
शंभू पकडून कसा एक घाबरट मुलगा एवढा हॅपी होता आणि आता बघा पोटात गोळा आला. ए घाबरट रे.
आताच पण मजा येते पण.
झालं फायनली आकाश पाळण्याची हाऊस फिटली. आता नेक्स्ट कुठे जातोय काय माहिती आता बघूयात. काय आता जहाज का?
जहाज.
हा चला. आकाश पाळणा झाला, आता जहाज. कशी दाखवू अशी जहाज. आणि एक घाबरट माणूस बाहेरच असणार आहे. आम्ही दोघांचेच फक्त 2 तिकीट काढले.
हो, ते कसलं वरती जातोय.
हो हो, किती वरती जात आहे ना, खूप वरती जात.
मम्मी तिकडे दाखव ना.
ठेंगा ठेंगा. ए हॅपी बॉय, ए हॅपी.
काय?
नाही आता तू नाही घाबरत आहे? येते ना?
अरे यार, आवाजच नाही गेला.
पप्पांना आवाज नाही जाणार बाळा. अरे पप्पांना आवाज नाही जाणार आहे, तू एन्जॉय कर. आता इकडे आणि झाजे तुफान मज्जा आली. आणि घाबरट एक घाबरट आता पण बाहेरच आहे. है ना शंभू, एक घाबरट बाहेरच आहे.
काय आपल्या दोघांनाच का जागा. सो झाली जत्रा यात्रा उरूस विरूस सगळं सगळं झालं, फुल एन्जॉय करून झालं. आता आलाय बदाम शेक घ्यायला, कारण विषय असा होता की आज आम्ही गेलेलो इंदापूरला TFCला, तर तिकडे जेवण वगैरे करून आलोय. शंभूला खायचं होतं तर त्याच्यासाठी लाईट त्यांनी खाल्लंय, त्याचं जेवण झालं आताच. सो आता आम्ही खाणार आहे बदाम शेक, जे की माझं फेवरेट आहे. म्हणजे मी सारखं सारखं येत असते हल्ली बदाम शेक खायला. म्हणजे भले रात्रीचं जेवण नसलं तरी चालते, पण बदाम शेक आहे ना रात्रीचा लय भारी लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक म्हणतील की एवढी थंडी आणि तुम्ही बदाम शेक, आम्ही थंड थंड बदाम शेक सारखं पितोय, भले थंडी असू दे किंवा काही पण असू दे, आमच्याकडे चालतं. आम्ही थंडी विंडी काय पाळत नाही असा विषय. <laughs> आणि ह्या गोष्टींची शंभूला पण सवय झाली, म्हणजे थंडीत पण आईस्क्रीम खातो किंवा थंडीत थंड खातो, काहीच होत नाही त्याला, काहीच होत नाही.
पण राव मला माझ्याच ना
जत्रेत एवढे एवढे तुफान मज्जा येत होती, आकाश पाळण्यात, त्या जहाजेत, त्या ब्रेक गाडीमध्ये. हे बावट म्हणते मला मज्जाच नाही आली. म्हणजे ह्याला अजून अजून घाबरवणार हे पाहिजे होतं की त्याला अजून भारी वाटायला.
मला आहे ना ते तसलं पाहिजे होतं.
कसलं?
बघ ते ना असं वरती जात
बरं ठीक आहे, चल बदाम शेक, बदाम शेक पिऊ, मग पुढे घेऊ, पुढे घेऊ नंतर
दर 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 चला.
एकाच
कंटिन्यू. फायनली जत्रा करून आलोय घरी. घड्याळात वाजलेत 11 रात्रीचे आणि आता आलाय तो महत्वाचा टायमिंग जो की आमची शॉपिंग दाखवायचा. तर आधी शंभूची दाखवतोय.
नाही नाही, झोपायचा टाइम झाला.
हा, हे शंभूने काहीतरी घेतले यो यो काहीतरी 80 रुपीजचं, पण तो एवढ्यातच जाम खुश आहे.
यो 80 रुपीज.
हा, 80 80.
आहे 100च होत ना.
हा, पण ते मम्मानी कमी करून घेतलं ना. आणि आमची शॉपिंग म्हणजे की तुम्हाला माहितीच आहे, आपलं दरवेळेस ठरलेल्या गोष्टी असतात, गळ्यातलं कानातलं.
गळ्यातलं कानातलं नको ते काय बी हातातलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जत्रेतलं घ्यायला खूप आवडतं, कारण खूप स्वस्तात मस्त भेटतं. तर सगळ्यात महत्त्वाचं हे इयरिंग्स घेतलेत जे की ओनली 50 रुपीजला.
आता सोडून टाकलं मी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मल्टी कलर आहेत, तर ते कुठल्या पण ह्याच्यावरती जातील.
ओय हो मम्मी, असं खेळायचं असतं का?
हा बाबू, वेट वेट वेट. त्याच्यानंतर घेतलेलं आहे जे की बघा आता मी जी साडी वेअर केली आहे ह्याच्यावरती पण जातील. माझ्याकडे नेटच्या साड्या, जिम्मीचीची साडी, ह्या सगळ्या साड्यांवरती जातील असेवाले इयरिंग्स. आणि खूप मोठे मोठे आहेत, पण खरंच खूप छान दिसते बघा, सुंदर दिसते ना ह्या अशा साड्यांवरती हे आहे.
असं खेळायचं.
आणि त्याच्यानंतर मी एक घेतलं आहे हे एक तर बघा, ह्याचं खरं मला एवढं आवडलं नाही, मला मल्टी कलरमध्ये पाहिजे होतं, पण ही मधली डिझाईन इथं मध्ये होल आहे ना, ते मला आवडत नव्हतं. फुल भरलेलंच पाहिजे होतं. असे हे जसे खाली मोठे स्टोन आहेत ना तीन, इथं मध्ये होल आहे ना, ते मला आवडत नव्हतं.
कुठलं ग मध्ये खोले
पण झालं असं की हे दोघं खूप वैतागलेले, हे म्हणले बाई घे काहीतरी चल पटकन, म्हणून मग म्हणलं ठीक आहे आता घेते.
ओके आलं कसं खेळायचं?
तर हे कसं वाटेल घातल्यानंतर आता माहीत नाही, don't know, तसं छान दिसेल घातल्यावर. हे पण मल्टी कलर आहे. मल्टी कलर ह्याच्यासाठी मी घेत बसली आहे की जेणेकरून बऱ्याच साड्यांवरती बऱ्याच ड्रेसवरती मॅच होतं. एक कलर घेतला की आता हे कसं पिंक, फक्त पिंकवरच घालू शकते मी, ऑदरवरती जात नाही. आणि त्याच्यानंतर एक मोतीचं गळ्यातलं, हे मम्मीची खूप इच्छा होती, मम्मी बोलली नाही तू हे घे, तिनेच घेतलं ॲक्च्युली. ती बोलली की व्हाईट साडीवरती वगैरे छान जातं, माझ्याकडे अशी ठुशी आहे गळ्यात, म्हणजे मला हे असं नाही आवडत लॉंगवालं कधी घालायला, पण तिची इच्छा होती घे, मग सो मी घेतले. आता बघूया त्याचा यूज कधी होतोय. आणि त्याच्यानंतर आज मी सगळं मल्टी कलरच घेत बसली बरं का, कारण विषय असा होतो की आपण एखाद्या कलरची एखादी गोष्ट घेतली तर मग प्रॉब्लेम लय होतं. तर बघा ह्या मल्टी कलरच्या ह्या अशावाल्या बँगल्स आहेत, जे की जत्रेत होत्या 50 रुपये डझनला. सो ही मधली बांगडी माझी जी मी साईजला दिलेली, बाकी ह्या मल्टी कलरच्या. मग मल्टी कलरवरती ह्यावेळेस जास्त फोकस होता की जेणेकरून सगळीकडे मॅच होईल असं.
अहो
जास्त पण मल्टी कलर छान नाही वाटत खरं तर, पण म्हटलं ठीक आहे कधीतरी मल्टी कलर की ऐन वेळेला जर माझ्याकडे नाहीच आहे काय अवेलेबल घालायला, तर मग मल्टी कलर घातलं तर चालून जाते ना. आता बघा आज मी जाताना ह्या साडीवरती ह्या बांगड्या घातलेल्या, पण ह्याच्यात ते ना पिंक पण नाही आहेत आणि बेबी पिंक पण नाही आहे आणि दुसरं कोणतं कलर पण मी ते दोन मिक्स केलं तर ते थोडंफार होऊन गेलं असं.
नंतर नाही खेळून दाखवतो काय मम्मी, खेळून दाखवतो.
हां दाखव. हां तर आता हे शंभू खेळून दाखवते, बघू काय.
आयला आपण खाली पडलं तर
थांबचं.
अरे खाली जातच नाही. अरे
अरे काय काय बी घेऊन येते येडे.
अच्छा तसलं आहे पळायचं का ते भोवऱ्यासारखं?
तसं नाही, पळत नाही ते, ते डायरेक्ट वरती असं असं केल्यावर वरती येतं लगेच.
मग अरे ते बॉक्स कुठे, त्या बॉक्सवरती लिहिलंय ना बाळा, पप्पांकडे दे, पप्पा वाचून सांगतील काय नक्की विषय.
पप्पा जरा
बघाव. आज ती आमची मांजरीची जत्रा तुफान झाली आणि खूप सारी मज्जा आली, खूप सारी, खूप सारी म्हणजे अगदी आभाळ भरून मज्जा आली आहे ना शंभू तुला?
मला असली मजा आली, पण मला मजा राहू दे आता, मजा मजा म्हणतो.
हा आणि हा पोरगा हल्ली एवढा स्ट्रॉंग झालाय ना, म्हणजे एवढे असं पोटात माझ्या गोळा येत होता तरी पण हा एकदम स्तब्ध, मम्मा मला
बघू इकडं आण.
हे फक्त तुम्ही लावून द्या.
काहीच नाही होते, मम्मा मला काहीच नाही होते. आता म्हणलं ह्याच्यापेक्षा जास्त काय होणार आहे. आणि ते पोरगा असं, आणि इकडं बघितलं तर पप्पा घाबरट की पप्पा इथून तिथून काहीच एन्जॉय नाही केला, मी तरी शॉपिंग केली, कुठं काय केलं. हे फक्त आपलं मोबाईल घेऊन थांबलेले खालीच, आणि काही ठिकाणी तर नुसतेच थांबलेले, मी मोबाईल पण घेऊन गेलेले.
हाय असं कसं
आणि हा आपले हे आपले निवांत थांबलेले खाली आमच्याकडे बघत, ह्यांचं काहीच एन्जॉय नसतो.
तसं नसतं ते खेळायचं, असं ते गुंडळायचं असतं आणि असं फेकायचं असतं,
मग ह्या अशा म्हणजे किती पण माणूस मोठं झाला ना, छोट्या छोट्या मुलांसारखं वागलं ना तर त्यात आनंद एक वेगळाच असतो. सो झालं आजचं मस्त झालं, मांजरे देवीचं दर्शन पण झालं.
असं नसतं
गावची जत्रा पण झाली. सो आजचा ब्लॉग कसा वाटला जत्रेचा, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
काय कसलं रंग.
नेहमी तुम्हाला पण हे असं आवडतं का जत्रेत बित्रेत जायला, असं पाळण्यात बिळण्यात बसायला, का मीच अशी येडी गबाळी? मला नक्की सांगा कमेंटमध्ये, का मलाच अशी हौस असते का तुम्हाला नाही आवडत का?
यार, बडबड तुझी.
काय तुम्हाला काय त्रास होत आहे का माझ्या बडबडीचा?
बडबड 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 लावली. हा.
हे मला तिथं म्हणतात बारकी पोरगीच ह्याच्यात बसल, म्हणलं असू सुद्धा किती पण वय झालं तरी माणूस मनाने बारीकच असतं, आहे की नाही? सो चला, tata, bye bye, good night. शंभुडी bye कर, Bye.
Good night.
Video आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, हे मात्र मला सांगावं लागतं. बाय.